ताईंच्या जन्मदिवसानिमित्त दोन हजार एकोणावीस साली त्यांच्या मुलानं म्हणजे अतुल यानं दिलेलं शुभेच्छांचं हे भावनिक पत्र. सर्वप्रथम वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा प्रिय आई. आज अशा प्रकारे पहिल्यांदा सार्वजनिकपणे व्यक्त होतोय याचं तुला आश्चर्यही वाटेल, कारण मुलांनी आई वडिलांविषयी कितीही लिहिलं तरी ते व्यर्थ असतं. तू फेसबुक इन्स्टा युजर नसल्यामुळे हे कदाचित वाचणारही नाही, पण मनातील विचारांना व्यक्त करण्यासाठी शब्दांसारखे शास्त्र आणि शस्त्र कदाचित उपयोगी ठरेल यासाठी केलेला हा खटाटोप. गेले अठ्ठावीस ते तीस वर्ष झाली असेल तुझा दैनंदिन नित्यक्रम, सकाळी चार ते पाच पासून दररोज रात्री दहा पर्यंतचा. कधी खंड नाही, कधी चालढकल नाही. मला लहान असताना वाटायचं माझी आई सुद्धा इतरांच्या आईसारखी दिवसभर घरी असली पाहिजे, पण जसजसं मी वाढलो मला समजलं की ती वर्किंग वुमन आहे. पण ज्या ज्या वेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला तुझी गरज असायची, जसे की माझा वार्षिक निकाल, स्नेहसंमेलन, माझे आजारपण, तू नेहमी तत्पर असायची. नव्वदीच्या दशकात नोकरी करणं आज सारखे सोपं नसलं, पण पप्पांच्या खंबीर पाठिंब्यानं हा प्रवास आजही सुरू आहे. मी तर आई कधी थकलेली बघितली नाही. कुठून येतो आई पप्पा हा उत्साह देव जाणे. अध्यात्माची गोडी तुला उपजतच होती आणि आजही तू त्यात रममाण होती. जीवनात अनेक चढ उतार तू पाहिले. मलाही आज जेव्हा काही सुचत नाही तेव्हा तुमच्या दोघांचं उदाहरण माझ्या सर्व प्रश्नांवर उत्तर देतं. या सर्व काळात वेळेनुसार तू सुद्धा बदल शिकली आहे. निर्धास्तपणे दुचाकी चालवणं किंवा संगणक, स्मार्टफोन बद्दलची तुझी जिज्ञासा याचाच प्रत्यय देतात. या सर्व प्रवासात मी जरी खारीचा वाटा असेल तर मी खरंच नसीबवान आहे माझ्यासाठी, आणि आयुष्यातही अनेक पारितोषिक तू मिळवलंय. पण म्हणतात ना, journey from nothing to everything, हे अगदी तंतोतंत खरं केलंय तू. मला सुद्धा तुझ्यासारखं विनम्र बनण्याची ताकद मिळो. देव तुम्हा दोघांना उदंड आयुष्य देवो ही प्रार्थना करून लेखनाला पूर्णविराम देतो, नाहीतर कितीतरी पाने अपुरे पडतील मला. पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई तुला. तुझा अतुल. अनिता ताईंना त्यांचा मुलगा अतुल याने हयात असताना दिलेल्या जन्मदिवसाच्या या शुभेच्छा.
यावरूनच लक्षात येतं आई मुलांसाठी काय असते.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा.
आई तुझ्या असण्यामुळे आहे मिळाला जन्म हा, शतदा जरी फेडू तरी कमी पडेल माझा प्रयत्न हा. तू वेचिल्या कष्टांची गायली जरी महती, नाही कशाशी होते त्याची तरीही गणती. हाताशी धरुणी तू शिकविलेस मम भाषा, संस्कारही दिले तू दाखविलीस मला दिशा. सांभाळले मला तू जीवाच्या पलीकडे, फेडू कसे तुझे मी हे पांग हेच कोडे. तू एकमेव आहे वात्सल्य त्यागमूर्ती, हा जन्म वाहिला मी तुझ्याच पावलांवरती. आई आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा ती जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच जाते ठेवून काही, जीवाच जीवालाच कळावं असं जाते देऊ न काही. आई असतो एक धागा वातीला उजेड दावणारी, समयतली जागा. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. याहून का निराळी असते आई, ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची काय असते, दुधावरची साय असते, लंगड्या पांगळ्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही, अशीच आपल्या सर्वांची लाडकी अनिताताई. नजर टाकूया अशाच देवी समान असलेल्या अनिताताई ज्ञानदेव थोरात यांच्या गतजीवन कालावर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र पालखेड येथील पगार कुटुंबातील लाडकी लेक असा त्यांचा परिचय. वृत्तीने धार्मिकतेचा अलंकार पांघरून अंगीकृत केलेल्या प्रवचनकार हरिभक्त परायण वारकरी संप्रदायातील बंडोपंत महाराज पगार यांच्या त्या कन्या, तर वारकरी संप्रदायातील मृदंगाचार्य गायनाचार्य असलेले ज्ञानेश्वर माऊली पगार आणि पद्माकर पगार यांच्या त्या बहीण.
त्यांचा जन्म पालखेड येथेच सन एकोणावीसशे एकाहत्तर साली शेतकरी वारकरी कुटुंबात झाला. आध्यात्मिकतेची सांगड असलेल्या परिवारात त्यांच्या उत्कृष्ट संस्काराची जडणघडण होत गेली. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत तर पुढील शिक्षण श्री पारेश्वर विद्यालयात त्यांनी पूर्ण केलं. बुद्धीने तीक्ष्ण तल्लक असलेल्या अनिताताईंचा शाळेचा निकाल बहुतांश वेळा वर्गात पहिला असायचा. इतक्या त्या हुशार होत्या. यामुळेच त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील नंबर वन ठरलेल्या लुपिन नावाच्या नामांकित कंपनीत चांगल्या पदावर पदोन्नतीसह काम मिळालं. नोकरी करत असताना त्यांनी परिवाराला सुद्धा चांगले संस्कार दिले. सन एकोणावीसशे ब्याण्णव ला वैजापूर तालुक्यातील फकीराबादवाडी येथील शेतकरी परिवारातील पेशानं सध्या शिक्षक असलेले ज्ञानदेव भीमराव पगार यांच्याशी त्यांचा विवाह झाला. यानंतर या दोघांचंही वास्तव्य नेहमी संभाजीनगरातच असायचं. त्यांना भजनाची अतिशय आवड, त्यामुळं नेहमी भजनात त्यांची उपस्थिती असायची. लुपिन कंपनीत काम करत असताना त्यांना उत्कृष्ट कामगिरीबद्दल आपल्या कामकाजाच्या पूर्ण काळामध्ये विविध पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं. मुलगा अतुल हा बालवयात आजारी पडला तेव्हा त्यांनी धिटाईनं या परिस्थितीशी सामना केला. पुढे अतुल संगणक अभियंता झाला आणि अतुलचा विवाह अनिताताईंचा भाऊ ज्ञानेश्वर पगार यांची एकुलती एक कन्या त्रिवेणीसोबत मोठ्या थाटात गावाकडेच पार पडला. पुढे मुलगी सायली हिचंही शिक्षण पूर्ण झालं. तिचा विवाह पती ज्ञानदेव यांच्या बहीण आणि ताईंच्या नणंद सुनीताताई अरुण पेहरकर यांचा मुलगा जो पाटबंधारे विभागात अभियंता म्हणून काम करत असलेला नितीन अरुण पेहरकर राहणार फुलेवाडी तालुका वैजापूर यांच्याशी पार पडला. हे सर्व सुखद क्षण ताईंना अनुभवताही आले. पती ज्ञानदेव थोरात हे संभाजीनगरच्या भगवान हायस्कूलला शिक्षक होते, जे सेवानिवृत्त झालेले आहेत. सर्व काही सुखद आणि आनंदात सुरू असताना त्यांना हाडाचा कर्करोग असल्याचं निदान झालं. अनेक उपचार त्यांच्यावर संभाजीनगर येथील दूत आणि गेटवेल हॉस्पिटलमध्ये सुरू झाले. उपचार सुरू असताना एक दिवस काळाचा घाला झालाच आणि दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्रीला ठीक दहाच्या दरम्यान ताईंची प्राणज्योत माळवली. अनेक कुटुंबावर दुःखांची दरड कोसळली. कित्येक दिवस प्रत्येक जण अश्रूंच्या ओलाव्यात मायेची ऊब शोधत होता, पण ही मायेची ऊब फक्त आठवणीतून आठवणीतूनच मिळेल याची जराही भनक कुणाला लागलेली नव्हती. अनेकांच्या डोळ्यात अश्रूंचे झरे कायम होते, कारण अनिताताई ज्ञानदेवरावांची पत्नी, अतुल सायलीची आई, ज्ञानेश्वर पद्माकरची बहीण, बंडोपंत हरणाबाईंची लाडकी लेक होती. चैतन्य त्रिवेणीची आत्या होती आणि सगळ्यात महत्वाचं नातं म्हणजे परिवारावर दुःख कोसळलं तर त्या परिवाराला दुःखातून सुखाच्या चाहुलीकडं वाट दाखविणारी संजीवनीच होती.
आज सर्वांचेच हे मायेचे कवच काळाने तोडले. एकाचे नव्हे राव, अनेकांचे हसते खेळते संसार त्याने मोडले. पण मोठ्यांच्या अगोदर लहान्यांना देवाज्ञा व्हावी ही निरपेक्षित आशा. असं असल्यानं आमची संत मंडळी म्हणतात, येत नाही आले उर अवतार, येरती पामर जीव किती, आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. हे या मृत्यू लोकातील शाश्वत सत्य असेल तरी ज्येष्ठांचे आधी कनिष्ठाचे जाणे केले नारायणे उपराटे. कारण बांधल्या पिंडीचा तुटलासे आळा, तृण रानो माळ पांगलासे. तसा बांधलेल्या पिंडीचा आळा ताईंच्या अकाली निधनाने तुटला. मागे असलेले त्यांचे सर्वच नातेवाईक गवता समान पांगल्यासारखे स्थितीत शोकसागरात बुडाले. परमपिता जगत जेता पांडुरंग परमात्मा आणि ताईंना त्यांच्या चरणाजवळ जागा देवो अशीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि ताईंच्या सहवासात जीवनाचा काळ घालविलेल्या प्रत्येकास ताईंच्या मायेची प्रेमाची ऊब ताईंच्या पवित्र पावन आत्म्याकडून कायम मिळो हीच सद्भावना. या दिव्यात्मास उपस्थित सर्वांकडूनच भावपूर्ण श्रद्धांजली.